आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
अनगरला नवीन तहसील कार्यालय स्थापन झाल्याच्या संदर्भामध्ये त्याचा विरोध करण्याच्या करता संपूर्ण मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातले प्रमुख माणसं आज या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये मोहोळ तालुका बचाव समिती किंवा संघर्ष समिती अशा नावानं एक एकत्रितरित्या सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या बैठकीला ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे यांच्यासह अनेक वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून असा त्या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार करत असताना मोहोळच्या नागनाथ सिद्धाची सर्व उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सामान्य नागरिकांनी आणि याच्याबरोबर उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांनी नागनाथाची शपथ घेतलेली आहे. आणि ही शपथ अशी घेतलेली आहे की मोहोळचं हे जे तहसील कार्यालय आता नवीन अनगरला जे नवीन झालेलं आहे, हा निर्णय रद्द होईपर्यंत आणि अनगरकरांची सत्ता उलथवेपर्यंत ही एकजूट जी आहे ती अशीच नागनाथाला साक्षी ठेवून ती कायम राहील अशी शपथ सर्व नेते मंडळींनी घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व गावच्या नागरिकांच्या आग्रहा खातर आणि मांडलेल्या मतानुसार गावामध्ये यशवंत माने विद्यमान आमदार, माजी आमदार राजन पाटील, त्याचबरोबर त्यांचे दोन मुलं बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील यांना गावबंदी करण्यात आलेली आहे आणि आमदाराला आमदाराला तालुका बंदी करण्यात आलेली आहे. आमदारांनी या तालुक्यामध्ये पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य नागरिक त्याला कडाडून विरोध करतील. यानंतर या आंदोलनाच्या संदर्भानं सर्वपक्षीय एक प्रमुख नेत्यांची एक समिती गठीत आता करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये साधारण पंधरा ते वीस प्रमुख माणसं, प्रमुख पदाधिकारी त्यामध्ये असणार आहेत आणि हे सर्व पदाधिकारी मिळून पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. त्याच्यामध्ये रास्ता रोको आंदोलन, धरणे आंदोलन, आमरण उपोषण, चक्री उपोषण, त्याचबरोबर गावबंदीसारखं आंदोलन आणि वेळ पडल्यास वेळ पडल्यास येणाऱ्या विधानसभेवर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार करण्याचं आंदोलन, मतदानावर बहिष्कार करण्याचा निर्णय हा जो आहे तो त्या आम्ही समितीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून घेणार आहोत. पक्ष आणि पार्टी विसरून, जसं आता संजय अण्णांनी सांगितलं, या तालुक्यामध्ये दोनच पक्ष आहेत, एक अनगरकरांचा जुलमी पक्ष आणि दुसरा तो आतापर्यंत जुलूम सहन करणारा या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांचा पक्ष.
त्यामुळं जुलूम सहन करणारा सर्वसामान्य नागरिक ह्या गुलामीतून बाहेर पडण्यासाठी ह्या जुलूमशाहीला आणि हुकुमशाहीला उलथवून टाकण्याच्या करता एकसंध झालेला आहे. पक्ष पार्टी भेद विसरून, व्यक्तिगत मतभेद विसरून, राजकारण विसरून आपला नेता कोण आहे, आपला पक्ष कोण, the Nagnath त्यांच्याकडे अनगरसीतच आहे ना, नाही त्यांच्याकडे काय म्हणतात त्याला, आणि शेटफळचा काय सिद्धेश्वर. मोहोळच्या नागेशाची, नागनाथाची, सिद्ध नागेशाची शपथ आता सगळ्यांनी घेतलेली आहे. सर्व देव सगळीकडे जे असतात ते शेवटी देवाचाच अंश असतो, त्याची शपथ सगळ्यांनी घेतलेली आहे. आपल्याला माहित आहे इथं माज आणि मस्ती केल्यानंतर कसा माज हा नागनाथ उतरवतो, ह्या मोहोळ तालुक्यानं भल्या भल्याची जिरवलेली आहे. त्यामुळं हे सगळं जे झालेलं आहे ह्या निर्णयामुळं मोहोळ तालुक्यावर फार मोठा त्यांच्या स्वाभिमानावर अत्याचार झालेला आहे, तो आघात झालेला आहे. तो मोहोळ तालुका कधी सहन करणार नाही. याला जोडलेले तुम्ही जे म्हणालात की मिली भगत यापूर्वी होत असेल, झाली असेल, कोण मॅनेज होत असतील, पूर्वी झाले पण असतील, परंतु आता नागनाथाची शपथ घेऊन सगळ्या नेते मंडळीने निर्धार केलेला आहे. आणि त्यामुळे जो कोण ह्याच्यामध्ये गद्दार निघेल, जो कोण गद्दार निघेल त्याला मोहोळ तालुक्याची जनता धडा शिकवेल. कदाचित उद्याच्याला हे लोन उद्याच्या निवडणुकीपर्यंत जाईल. त्यामुळं जर तोपर्यंत निर्णय नाही झाला संजय अण्णा, तोपर्यंत निर्णय नाही झाला तर आम्ही यांच्या विरोधातला आमदार निवडून आणू आणि त्याच्या माध्यमातून हे तहसील कार्यालय पुन्हा रद्द करू.
लोकसभेचं अपयश पाहता आता राजन पाटील हे देखील राष्ट्रवादीतून म्हणजे शरद पवार गटाकडे इच्छुक असल्याचं देखील बोललं जात आहे.
ते कुठं का जाईना, ते जिकडं जातील त्याच्या विरोधामध्ये मोहोळ तालुका दुसरा उमेदवार उभा करेल आणि त्याला निवडून आणू.
सर्व पक्षीय
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.